आज या ठिकाणी पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुका अनुषंगाने या ठिकाणी भाजपचा प्रचार सभा शुभारंभ आहे. जसं की मंगळवेढ्यामध्ये भाजपचा प्रचार शुभारंभ भरपूर प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन त्या ठिकाणी केले, तशाच पद्धतीने इथं प्रशांत परिचारक असतील किंवा इथले स्थानिक नेते मंडळी असतील, हे सगळी या ठिकाणी आलेले आहेत. आणि थोड्याच वेळामध्ये इथं पालकमंत्री येणार आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणि इथून आता कळणार आहे की नेमकं या पंढरपूरच्या राजकारणामध्ये नेमकं काय होणार आहे, कशा पद्धतीनं घडामोडी होणार आहेत आणि पंढरपूरमधले जेवढे काय जे काय परिचारक समर्थक आहेत ते पूर्णपणे इथं आलेले आहेत आणि जे आलेले आहेत आणि या ठिकाणी जे काय तिरंगी दुरंगी लढत होणार आहे ते आज काय गोष्टी आपल्याला डिक्लेअर होणार आहेत की नेमक्या कशा पद्धतीनं निवडणुका होणार आहे आणि आजच्या या शक्ती प्रदेशा झाल्यानंतर की यातली राजकीय बदल होण्याची दाट शक्यता आहे असं म्हणावं लागेल. कारण की या ठिकाणी जी काय रॅलीचा समारंभ या ठिकाणी केलेला आहे, इथून नंतर ते नाथ चौकात जाणार आहे, नाथ चौक नंतर इकडं कालीदेवी मंदिर असेल, परत नंतर नामदेव पावरे असेल, असा यांचा यांचा मार्ग आहे. आणि या ठिकाणी बरेच लोक या ठिकाणी येत आहेत आणि थोड्याच वेळामध्ये इथून पालकमंत्री आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं इथं पुष्पहार घातल्यानंतर ह्या रॅलीला सुरुवात होईल किंवा ह्या प्रचार प्रचार शुभारंभाची जी काय त्या निमित्ताने लोक आले आहेत ती लोक पूर्णपणे त्या दिशेने जाणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये पंढरपूरच्या नगरपालिकेमध्ये आणि पंढरपूरच्या या राजकारणामध्ये काय घडामोडी कशा पद्धतीने होणार आहे ती याच्यावरून आजच्या या शक्ती प्रदेशावर आपल्याला समजणार आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करणार आहेत आणि त्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, कारण की आता सध्याला सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि हे पुष्पहार अर्पण केल्यानंतर इथून जे लोक निघणार आहेत. तर ह्या ठिकाणी भरपूर प्रमाणा भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी भाजप कार्यकर्ते जमलेले आहे आणि परिचारक समर्थक या ठिकाणी जमलेले आहेत. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी रॅलीचं आलेलं आहे किंवा हे प्रचार समारंभ सध्या या ठिकाणी चालू आहे आणि कार्यकर्ते येत आहेत. तर आपल्यासोबत काही कार्यकर्ते त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार, काय ना
नमस्कार, माझं नाव योगेश सुनील व्यवहारे.
बर आता हे प्रचार शुभारंभाची अ, जी रॅली आहे ते कशा पद्धतीने आहे नेमकी?
होय. आता आज आमचे आदरणीय कुटुंब प्रमुख प्रशांत मालक असतील, आपले सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मोठ्या प्रमाणात रॅलीचं नियोजन केलेलं आहे आणि आज प्रचाराचा शुभारंभ होणार आहे.
या आता कार्यकर्ते आले तर तुम्हाला काय वाटतंय आता हे सगळं बघून काय कशा निवडणूक होतील?
मी एवढंच सांगतो, जास्त काय बोलणार नाही मी, पण जेवढे आमचे उमेदवार आहेत तेवढे प्रचंड मताने निवडून येतील याची गॅरंटी मी देतो.
बर, ते दुसरे उमेदवार आहे किंवा कशा निवडणूक होतील काय वाटतंय तुम्हाला?
हं?
काय निवडणूक कशा होतील या पंढरपूर नगरपालिका कशा होतील निवडणुका?
निवडणुका चांगल्या होतील, पॉझिटिव्ह वातावरण राहील भाजपला, भरघोस मतानं सगळे निवडून येतील.
बर, हे आता प्रचार सम- समारंभाचा अ, आज नारळ आपण हे करतोय तर काय कसं वाटतंय तुम्हाला एक कार्यकर्ता म्हणून?
एक कार्यकर्ता म्हणून पूर्ण जोशाने आम्ही काम करतोय. आमचे आदरणीय प्रशांत मालक परिचारक असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व काम करतोय.
काय, घरी या. अ, जे काय पंढरपूरमध्ये नगरसेवक आहे ते उमेदवारासाठी उभा राहिले ते सगळेजण येत आहेत, तर अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता की सगळे अ, नगरसेवक येत आहेत, तर आपण त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार, कसं वाटतंय पालकमंत्री येतात आज प्रचार स- शुभारंभ आहे तर कसं वाटतंय काय?
चांगलं चांगलं वाटतं, चांगलं वाटतं.
बर, निमित्ताने पालकमंत्री या ठिकाणी आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि या ठिकाणी जे काही नेते मंडळी आहेत त्या या ठिकाणी उभा राहिले तुम्ही बघू शकताय. या ठिकाणी अ, पालकमंत्री जयकुमार गोरे या ठिकाणी आलेले आहेत आणि अ, थोड्याच वेळामध्ये रॅलीला सुरुवात होते या ठिकाणी.
आपला पुढे जाऊन तो तिकडला जो आयंद्र आहे ना सर, तो घ्यायचा. चला फास्ट हळूहळू. तर या ठिकाणी विठ्ठल मंदिरात पशी ते प्रचार रॅली आलेली आहे किंवा या ठिकाणी रॅली पोहोचलेली आहे. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी पालकमंत्री वगैरे सर्व सोबत आलेले आहे. विठ्ठलाचं या ठिकाणी विठ्ठलाचं दर्शन घेऊन पुढे हा रॅलीचा प्रस्ताव मार्ग आहे. तुम्ही बघू शकताय की या ठिकाणी रॅली पोहोचलेली आहे.
लोकप्रिय आमदार माननीय समाधान दादा आवताडे व पंढरपूरचे विश्वासू नेतृत्व माननीय आमदार प्रशांत मालक परिचारक व प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते आज सकाळी नऊ वाजता प्रचाराचा भव्य शुभारंभ होणार आहे. शुभारंभ स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक, पंढरपूर.
हे नाही, आपण आता.